चला, आज आहे रविवार आणि आज मी तुमच्याबरोबर आमच्या नाशिकची झणझणीत सणसणीत चविष्ट आणि फेमस misal, फेमस आहे आमच्या नाशिकची, तर ती कशी करायची ते पण अगदी परफेक्ट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आमच्या नाशिकची misal कशी करतात ते. चला, आज मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला आमच्या नाशिकची झणझणीत सणसणीत चविष्ट रुचकर फेमस अशी misal कशी करायची ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, कांदा घेतला आहे मी, नंतर आलं लसूण याची पेस्ट, हा टोमॅटो आहे याची मी प्युरी करून घेतली आहे, धण्या जिऱ्याचं कूट, कुठल्याही कंपनीचा misal मसाला घ्या, आमच्या इथे पवार बंधू म्हणून दुकान आहे, त्यांचा misal मसाला खूप छान असतो, तो misal मसाला मी वापरतीये. आणि एक वाटी खोबरं आपल्याला लागणार आहे. आणि misal एवढं साहित्यामध्ये नाशिकची एकदम झणझणीत misal कशी करायची ते तुमच्याबरोबर शेअर करते. चला, हे बघा, इथे मी आता तेल गरम करत ठेवलंय, साधारणतः तीन ते चार पळ्या. याच्यामध्ये टाकणार थोडी मोहरी, याच्यामध्ये टाकणार थोडी जिरे, याच्यामध्ये ऍड करणार थोडा हिंग, हिंग, हळद, हळद. हे सगळं टाकल्यानंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे हा कांदा. कांदा कांदा मस्तपैकी तेलामध्ये परतून घ्यायचा. आपली नेहमीची टीप, कांदा परतण्यासाठी मीठ घालायचं, कांदा पटकन परतला जातो. आता त्याच्यामध्ये घालूया मीठ, मीठ घालणार अंदाजाने. याच्यामध्ये मीठ घातल्यानंतर नंतर वरून परत मीठ अगदी थोडं घालायचं, जास्त घालायचं नाहीये. मीठ घातलं. आता हा कांदा छानपैकी परतून घेऊया. उसळ तुम्ही म्हणाल उसळ दाखवली नाही, तर उसळ मी आणलेली आहे. हे बघा, ही जी उसळ आहे ही उकडून घेतली आहे, मिक्स उसळ आणलेली आहे. मटकी, वाटाणा, हरभरा, दाणे, राजमा, सगळी जी उसळ असते ही मिक्स उसळ मिळते. ही मिक्स उसळ मी आणली आहे, ही उकडून छान रोळीमध्ये उपसत ठेवली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण जी पेस्ट केलेली आहे ती घालूया. आलं लसूण पेस्ट थोडी फोडणीत घालायची आणि थोडी मिसळीच्या रश्श्याला लावायची. हे बघा, एकदम छान. कांदा परतल्यानंतर आता जो महत्त्वाचा टप्पा आहे, आपल्याला काय करायचंय, कांदा छान परतत ठेवलाय मी. आता याच्या पुढे आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, हे बघा, खोबरं, धण्या जिऱ्याची पावडर, कोणत्याही प्रकारचा misal मसाला आणि हे आपण केलं. धण्या जिऱ्याची पावडर, खोबरं, कुठल्याही प्रकारचा मिसळ मसाला आणि आलं लसूण पेस्ट. हे खोबरं जे याच्यामध्ये आपण वाटण करणार आहोत याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिश्रण वाटून घेऊया. याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. फक्त टोमॅटोची प्युरी आणि कांदा सोडून जेवढं वाटीमध्ये मी तुम्हाला साहित्य दाखवलं, खोबरं होतं, धण्या जिऱ्याची पावडर होती, आलं लसणाची पेस्ट होती आणि कुठल्याही कंपनीचा मिसळीचा मसाला होता, हे सगळं आपण वाटून घेणार आहोत. या मस-, मिसळीच्या मसाल्यामध्ये थोडंसं घालायचं तिखट, घरातलं तुमच्या आवडीनुसार तिखट घालायचं आणि आपला ठेवणीतला काळा मसाला घालायचा, थोडासा थोडासा घालायचा. आणि हे सगळं जे मिश्रण आहे आपण मस्तपैकी वाटून घेऊया. मिक्सरमधून थोडंसं पाणी घातलंय म्हणजे त्याचा छानसर असा गोळा होईल. चला वाटून घेऊया. हे बघा, हे सगळं वाटण मिक्सरमधून बारीक करून घेतलं. यातलं थोडं वाटण आपण तर्रीसाठी काढून घेणार आहोत. यातलं जे थोडंसं वाटण आहे ना, हे चमच्यानी आपल्याला वेगळी तर्री बनवायची आहे, तर मिसळीला तर्री असते, तर हे थोडंसं यातलं वाटण तर्रीसाठी आपण बाजूला काढून घेऊया. हे बघा, साधारणतः दोन चमचे हे मी तर्री बनवण्यासाठी यातलंच वाटण साईडला काढलंय. आता टोमॅटोची जी प्युरी आहे ती ह्या कांद्यामध्ये टाकूया. ही टोमॅटोची प्युरी ह्या कांद्यामध्ये आपण परतायला टाकूया. मस्तपैकी गॅस मिडियम करायचा आणि तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. टोमॅटोची प्युरी टाकल्या टाकल्या हे वाटण सुद्धा याच्यामध्ये टाकायचं लगेच खोबऱ्याचं, म्हणजे मिसळ छान आपली आळून येईल. मस्त हलवायचं छान. आणि याच्यामध्ये सगळे ॲडिशनल मसाले आपण वाटणामध्ये टाकलेले आहेत, वेगळं करायची गरज नाही. तरी तुम्हाला खूप तिखट जास्त झणझणीत आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तिखट आणि मसाला ह्या वाटण म्हणजे हे जे आपण प्युरी आणि हे सगळं केलेलं आहे याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. हे बघा, आणि हे मस्त आता तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. हे परतेपर्यंत तर्री कशी करायची ते बघूया. तर्री करण्यासाठी ही कढई इथे ठेवली, याच्यामध्ये साधारणतः दोन पळ्या तेल घालायचं. तेलातल्या आपल्या दोन ते तीन पळ्या तेल याच्यामध्ये घालणार आहोत. आणि काही जे पदार्थ असतात त्याला तेलाशिवाय चव येत नाही, म्हणजे तर्रीदार असे झटपटीत चटपटीत. चला तेल मस्तपैकी गरम करूया. जी तर्री असते त्याला फोडणीमध्ये मोहरी जिरे वगैरे काही घालत नाही, डायरेक्ट फोडणी करायची असते.
चला, तर्रीसाठी तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये घालूया हिंग. फोडणीमध्ये, या तर्रीच्या फोडणीमध्ये मोहरी जिरे घालायचे नाहीत. याच्यात घालूया थोडीशी हळद. हळद घातल्यानंतर आपण घालणार आहोत हेच मसाल्याचं वाटण. आपण जे बाजूला काढले वाटण ते मस्त परतून घेऊया. आमच्या नाशिकची misal एकदम फेमस आहे, त्या पद्धतीने म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. मस्त परतून घ्यायचं याच्यामध्ये. परतल्यानंतर याच्यामध्ये तर्री तिखट असते, तुमच्या आवडीनुसार तिखट तिखट घालायचं. मस्त थोडासा कांदा लसूण मसाला तर्रीसाठी, हा थोडासा साधारणतः एक चमचाभर कांदा लसूण मसाला तर्रीसाठी आपण वापरणार आहोत. हे बघा की आपली तर्री एक दहा मिनिटात तयार होईल आणि मस्त मिसळीबरोबर तर्री आणि misal आणि पाव, वा खूप छान बेत होतो. हे बघा, तेल सुटेपर्यंत छान असं मस्त परतून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्याला हे काही जिन्नस लागलेलं आहे, याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मग ते पाणी याच्यामध्ये ओतायचं. म्हणजे आपल्या मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं असतं ते वाया जात नाही. आणि तर्री थोडीशी लागते, खूप काही जास्त तर्री लागत नाही, आपल्याला फक्त वरून घेण्यासाठी तर्री लागते. हे बघा, आपली तर्री तयार आहे. छान उकळून घ्यायचं, खळाखळ उकळायचं ही तर्री. तुम्ही बघा, misal दिल्यानंतर ते एक रस्सा बरोबर देतात आणि त्यांच्या छोटे बकेट असतात अशा वाढण्यासाठी, त्याच्यामध्ये तर्री देतात. तर ती ह्या पद्धतीने तर्री तयार करतात. याच्यात मीठ घालूया आणि तुम्हाला रंग पण कळत असेल किती सुंदर आलाय ते तर्रीला. याच्यामध्ये घालते थोडंसं मीठ अंदाजाने. आपली तर्री तयार. उकळली ना की तर्री आपली तयार होते. गॅस मोठा करायचा, तर्री उकळून घ्यायची, एका भांड्यामध्ये काढून ठेवायची. हे बघा, ही तर्री असते मिसळीची. ही आपली तर्री दोन मिनिटात तयार होईल. ही आता तोपर्यंत आपला जो मसाला आहे हा मिसळीचा, हा छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे मी. तो मसाला सुद्धा इकडे मी ह्या गॅसवर ठेवलाय परतवण्यासाठी आणि इकडे तर्री ठेवली उकळण्यासाठी. आता ह्या तर्रीला एकदा उकळी आली की याला मस्त असा छान झणझणीत तवंग दिसतो वरती आणि मग मिसळीवरती तर्री आपण वाढून घेऊ शकतो. तर तर्री उकळून घेऊया आणि मग misal कशी करायची ते तुमच्याबरोबर शेअर करते. हे बघा, मस्त तर्रीला उकळी आली. उकळी आली की वरती मस्तपैकी असा छान तवंग येतो. ही आपली तर्री तयार आहे. हे आपण आता एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ही तर्री आपण एका भांड्यात काढून घेऊया.
हे बघा, ही तर्री आपली तयार. मस्त मी ही तर्री एका भांड्यामध्ये काढून घेतली. आता हे बघा, तेल सुटेपर्यंत हे वाटण मी छान परतून घेतलं. दिसतंय तुम्हाला? हे बघा, मस्त याला तेल सुटलंय. छान हे वाटण आपलं तयार झालंय. तेल सुटून मस्त याच्यामध्ये एकजीव झालंय, परतलं गेलंय मस्त. आता आपलं वाटण तयार. याच्यामध्ये उसळ घालूया उकडलेली. ही उसळ हे छान हलवून घ्यायचं. याच्यामध्ये मी जो तिखट मसाला घातलाय हा तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकताना गरम पाणी टाकायचं. मी ओव्हनमध्ये पाणी गरम करून घेतलंय ओव्हनच्या भांड्यामध्ये, आणि आपण गरम पाणी याच्यामध्ये टाकूया. गरम पाणी टाकलं की तर्री येते आणि उसळ पटकन शिजली जाते. हे गरम पाणी मी करून घेतलंय, हे आपण याच्यामध्ये टाकूया. ओव्हनच्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलं होतं. आता हे मस्तपैकी याच्यामध्ये मी ॲड केलं. हे बघा, गॅस मोठा करायचा, मस्तपैकी उसळ शिजवून घ्यायची. किती छान तर्री आली आहे बघा. आणि आमच्या नाशिकमध्ये ना ही मिसळ खूप फेमस आहे प्रत्येक ठिकाणी. आणि मी आता तुम्हाला जे साहित्य दाखवलं त्या साहित्यामध्येच फक्त प्रमाण कमी जास्त आपल्या आवडीनुसार, आपल्या चॉईसनुसार ह्याच पद्धतीने मिसळ केली जाते. शक्यतो आमच्या नाशिकमध्ये मिसळीमध्ये फरसाण वापरत नाही, शेव वापरतात, एवढं लक्षात ठेवा. मिसळ जर तिखट असेल तर भावनगरी शेव वापरतात आणि मिसळ कमी तिखट असेल तर तिखट शेव वापरतात, एवढं फक्त तुम्ही लक्षात ठेवा. कारण मी नाशिकलाच राहते त्याच्यामुळे मला माहिती आहे की मिसळीमध्ये शक्यतो फरसाण तर वापरत नाहीत. आणि जर तुमची मिसळ खूप झणझणीत असेल तर भावनगरी शेव वापरायची जाड, आणि मिसळ कमी तिखट असेल, झाल्यावर असं वाटतं ना आपल्याला कधी कधी की कमी तिखट झाली, तर तुम्ही तेव्हा तिखट शेव सुद्धा वापरू शकता. हे बघा, आता मिसळ छान उकळून घेऊया. हे बघा, आपल्या तर्रीला कलर किती भारी आलाय. ही तर्री केली आहे छान. आणि कांदा याच्याबरोबर असतो, पापड असतो, पोहे असतात, साबुदाण्याची खिचडी असते, सगळं असतं याच्यामध्ये. पण मी घरी करते त्याच्यामुळे एवढं सगळं बाकीचं करत नाही मी. पण याच्यामध्ये तुम्ही जर कधी आमच्या नाशिकमध्ये आलात तर याच्याबरोबर तुम्हाला साबुदाण्याची खिचडी, पोहे, दही, पापड, कांदा, लिंबू हे सगळं देतात आणि ती मिसळ खूप छान लागते. आता ही मिसळ मस्तपैकी उकळून घेऊया आणि मग याच्यात वरून कोथिंबीर ॲड करूया. हे बघा, मिसळ छान उकळली आहे, याच्यामध्ये घालूया कोथिंबीर.
आणि या पद्धतीनेच आमच्या नाशिकची मिसळ होते बरं का. तुम्ही कुठेही जा, कुठेही बघा, सेम, काहीच फरक नाही. हे बघा, मस्त मिसळ उकळलेली आहे. आता ही मिसळ उकळल्यानंतर आपण सर्व करूया एका डिशमध्ये. पाव मी अजून आणले नाही, आता वेळेवर मी ब्रेड घेऊन येईल. आता ही मिसळ छान उकळली आहे, ही आपण याच्यामध्ये सर्व करूया. हे बघा, आणि याच्यावर घालूया थोडीशी तर्री. या भांड्यातली तर्री जी आहे याच्यावर आपण घालून घेऊया. दाखवते तुम्हाला. ही मिसळ मी याच्यामध्ये घेतली, याच्यामध्ये घालते ही या भांड्यातली तर्री. तर्री घातली. हे बघा, याच्यामध्ये घालायची थोडीशी शेव. माझी आजची मिसळ जरा झणझणीत आहे म्हणून याच्यावर मी घालणार ही भावनगरी जाड शेव येते, ही शेव. याच्यावरती थोडासा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. हे बघा, अशा पद्धतीने आपली मिसळ तयार आहे आणि तर्री तयार आहे. मिसळीला पण छान उकळी आलेली आहे. हे बघा, नाशिकची झणझणीत सणसणीत चवदार रुचकर आणि फेमस अशी मिसळ घरगुती करता येते आणि खूप छान होते. नक्की करून बघा. तुम्हाला दाखवते. हे बघा, मिसळ पण उकळलेली आहे, मस्त उकळी आली आहे बघा आता. हे बघा, छान मिसळीला उकळी आली. मी आता गॅस बंद करणार आणि याच्यावरती झाकण ठेवणार. या मिसळीवरती दही सुद्धा घालायचं. दही घालून मग ही मिसळ तुम्ही छानपैकी याची टेस्ट घेऊ शकता. हे बघा किती छान दिसतीये आणि खूप चवदार होते. तुम्ही नक्की ह्या माझ्या पद्धतीने करून बघा, मला कळवा. मिसळ झाल्यानंतर तुम्ही मला कमेंट करा की कशी झाली आहे. तुमचे काही सजे सजेशन जरी असतील तरी तुम्ही मला ते देऊ शकता. आजचा मिसळीचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.